नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आज सांगणार आहे की गांडूळ खत हे कसं तयार होतं पहिल्यांदा ते हे तुम्हाला दाखवणार. तर मित्रांनो, इथं जे आमचे म्हशीचं शेण आहे ते इथं टाकतात. मित्रांनो, बघू शकता हे आमच्या म्हशीचं शेण टाकता. तर मित्रांनो, हे, हे तीन चार वर्षानंतर हे सरळ होतं. तर मित्रांनो, चार पाच महिन्यानंतर हे असं असं होऊन जातं. तर बघू शकता तुम्ही, तर हे चार पाच महिन्यानंतर हे जे असं नरम होतं याला टाकाय पडतं गांडूळमध्ये. तर बघू शकता तुम्ही, आता दाखवतो तुम्हाला. तुम्हाला मी दाखवते की आता हे जे बेड असतात ही बॅग आहे ना, मिनिमम तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये मिळेल मिळेल. तर हे खत आहे, हे बघा, याच्यामध्ये खत टाकीतलं जातं आणि यांच्यामध्ये गांडूळ असतात. तुम्हाला ते दाखवतो. यांचे जे पाणी मारता, पाणी मारले निघतं त्याला वर्मी वॉश म्हणता. बघू शकता तुम्ही की इथं वर्मी वॉश आहे. तर इथं तुम्हाला गांडूळ दाखवतो. तर एक गांडूळ आहे, बघू शकता, एक गांडूळ आहे, हे गांडूळ आहे याच्यामध्ये टाकी टाकीतलं जातं. हे बघू शकता, इथं टाकल्यावर ते जातं. तर मित्रांनो, हे असे आम्ही हे बेड टाकलेले आहे. तर इथं जे माल निघतो तो हा सगळा इथं मारावा पडतो आम्हाला. तर इथं माल टाकीतला असतो. तर इथं आमचं झालंय. तर इथून जे गांडूळ निवडले जातात ते साईडला केले जातात आणि त्याच्यानंतर हे हे गाळलं जातं. इथं इथं जो तो झारा लावलेला आहे तिकडं, तर तो त्याच्याने गाळलं जातं. मग त्याच्यानंतर हे खत आहे हे असं बनतं, बघू शकता मित्रांनो, हे बनतं. हे खूप नरम असतं याच्या आणि वास पण येत नाही याचा. तर याच्या हा हे खत बनलेलं असतं. मग याच्यावरती जे वर्मीवॉश असतं, वर्मीवॉश याच्यावर मारा पडतं. मग त्याच्यानंतर याला पॅकिंग केलं असतं. आम्ही इथं सहसा चाळीस किलोची पॅकिंग करता तरी मात्र तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये मिळेल. तर तुम्हाला कधी घ्यायचे असेल तर इथं घ्या, नंदुरबार तालुका शहादा म्हसावद इथे या. तुम्हाला फक्त एक गांडूळ खत प्रकल्प आहे, इथं तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये चाळीस किलोची बॅग मिळेल. तर तुम्हाला आम्ही दाखवू शकतो की हे गांडूळ खताचं ते हे आमचं गांडूळ खत ते जय मल्हार गांडूळ खत खत प्रकल्प हे तुम्हाला मसावतला मिळेल फक्त अडीचशे रुपयामध्ये. चाळीस किलोची बॅग तुम्हाला मात्र अडीचशे रुपयामध्ये. तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा. तर हे सगळं हे आम्ही येथे लहान शेडापासून तयार केलं होतं. आता मोठं शेड केलं तर आमची विक्री वाढली, तर आम्ही आता मोठं शेड बांध बांधलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कधी असे व्हिडिओ बघायचे असेल तर आमला आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं नको विसरा.